नमस्कार मंडळी, आजच्या एका व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. कालचा तुम्ही व्हिडिओ बघितला, त्यामध्ये सगळी क्लिनिंग झाली होती आणि ती क्लिनिंग कशासाठी झाली होती, तर हा किराणा माल मला पूर्ण भरायचा होता त्यासाठी, कारण आता शाळा सुरू होणार आहे तर सगळेच आपल्याकडे वस्तू असल्या पाहिजे, कारण की ऐन वेळेवर धावपळ नको हा माझा मोटिव्ह होता. त्यामुळे सुद्धा क्लिनिंग सुरू केली आणि मग मला किराणा आपण सगळं स्वच्छ करतोच तर सगळं एकासोबतच काम होईल या हिशोबाने सगळं काम सुरू झालेलं होतं. आणि जर आता मुलांच्या डब्यांसाठी जर तुम्ही म्हणाल तर आपण खूप साऱ्या गोष्टी घेतच असतो, पण त्यासाठी आपण जे काही त्यांच्या आवश्यक ज्या न्यूट्री गोष्टी आहेत, ज्या न्यूट्रिशियस गोष्टी आहेत त्या सगळ्यात महत्त्वाचं भरणं आवश्यक असतं. तसं आपल्या घरी सगळा किराणा असतोच, पण आता काही ॲडिशनल गोष्टी आपल्याला आवर्जून घ्यायच्या आहे, जसे ड्रायफ्रूट्स खूप आवश्यक आहे, त्यानंतर सगळ्या डाळी झाल्या आणि सगळ्यात घरात आपला किराणा फुलफिल असावा असं प्रत्येकच प्रत्येकीलाच वाटतं, कारण सारखं सारखं ते मार्केटिंग नको, सारखं जाणं नको, कारण हे दिवस आपल्यासाठी खूप हेक्टिक आहे आणि आता हा पावसाळा आहे त्यामुळे सुद्धा प्रत्येकच वेळी आपल्याला बाहेर जाता येईल असंही होत नाही. तर त्यामुळे सगळ्या गोष्टी मी इथे भरून घेत होते. इथे मुगाची डाळ, चण्याची डाळ, तुरीची डाळ, मुगाची डाळ, सालीची, बिनसालीची, सगळ्या जेवढ्या डाळी आहेत त्या सगळ्यांचा मी उपयोग करते. काही ना काही गोष्टी बनवत असते. काहीच नाही झालं, सपोज नाही कधी सुचलं तर मिक्स करून डाळ बनवायची, तीही खूप चांगली असते तब्येतीलासुद्धा आणि चवीलासुद्धा खूप छान लागते. तर ह्या सगळे डबे बघा कसे छान मस्त भरून घेतलेले होते. आणि तुम्ही म्हणाल ते इथे सगळे असंच दिसते, तर नाही, याच्या व्यतिरिक्त चिप्स होते, मॅगीचं पॅकेट होतं, त्यानंतर चीज, बटर ह्या सगळ्या गोष्टीसुद्धा आणलेल्या होत्या. मी म्हणत नाही की मी खूपच पौष्टिक पौष्टिकच्या हिशोबाने, कारण की पौष्टिकसोबत आपल्याला मुलांची आवडही जपणं आहे, त्यामुळे या गोष्टीसुद्धा सगळ्या भरलेल्या जातात. असं होत नाही की नाही भरल्या जाणार. तर मी सुद्धा देते, कारण की थोड्याफार थोड्या आपल्याला या द्याव्याच लागतात मुलांना आणि त्यांची चव वाढते आणि आपल्याला समाधान मिळतं की येस, त्यांना आपल्याला जे खाऊ घालायचं होतं ते आपण पूर्णपणे नीट खाऊ घातलेलं आहे. तर असं होतं हे माझं. आणि मध्येच बघा मॅडम आली, ती म्हणते आज दुधामध्ये मम्मी तू साखर टाकलीच नाही, आणि मी खरंच टाकली नव्हती, मी विसरली होती या कामांमध्ये. आणि हा सगळा किराणा ज्या दिवशी मी साफसफाई केली त्या दिवशी रात्री जाऊन मी के डीमार्टमधून आणलेला होता. म्हटलं परत जर सकाळी गेलो तर त्याच्यासाठी टाईम वेस्ट होणार, त्यामुळे म्हटलं चला रात्रीच जाऊया. वॉकच्या निमित्ताने डीमार्टमध्ये फेरफटका मारला, दीड तासामध्ये ही सगळी ग्रॉसरी मी भरून घेऊन आलेले होते. तर हा सगळा किराणा छान भरलेला आहे. इथे मी पोहे, परत साबुदाणा आहे आणि सगळं जर म्हटलात की की आधीचा जो किराणा असतो तो साईडला काढून घ्यायचा आणि आधी आपण भरायचा आणि मग त्याच्यावर तो जुना म्हणजे तो वापरला जातो, हे आपलं मोटिव्ह असतं त्यासाठी. तर बहुतेक माझ्या घरी तर सगळंच फिनिश झालेलं होतं, त्यामुळे असं काही जास्त करायचं कामच नाही पडलं. आणि एक्स्ट्रा किराणा आपल्याला आपल्या स्टीलच्या डब्यांमध्ये मी भरून ठेवलेलं होतं, कॉर्नफ्लॉवर वगैरे. आणि हे सगळे सेक्शन माझे आता मस्त रेडी झालेले आहेत. कोणाकोणाला असे छान डब्बे रचलेले आवडतात? मला तरी खूप आवडतात. आमचं तर चाळीचं घर होतं तेव्हा ती एक स्टीलची रॅक असायची, त्यामध्ये सगळे डब्बे मस्त रचलेले असायचे. तर ती सवय मलासुद्धा <laughs> आहे आणि छान वाटतं एक सोय डब्बे ते छान. तेव्हा तरी स्टीलचे होते किंवा ॲल्युमिनियमचे होते, प्लास्टिकचा इतका जास्त वापर तेव्हा होत नव्हता, त्यामुळे ते असं कलरफुल वगैरे दिसायचं नाही, पण एकावर एक साईज वाईजचे डबे हे नक्कीच रचलेले असायचे. तर हे बघा मस्त असं, तर छान वाटतं ना असं ऑर्गनायझर, म्हणजे ऑर्गनाईज केल्यानंतर सगळे रंग आहे डाळीचे आणि वर असते मग थोडंसं आमच्या आहारामध्ये जो असतो तो म्हणजे जवस आणि ओवा. हे बघा मी हे खूप दिवसापासून करते, खूप वर्षापासून करते आणि आता तर जवस आणि ओवा भाजलेला डीमार्टमध्ये मिळायला लागल्या. आधी मिळत असेल नसेल मला माहीत नाही, पण आमच्या इथे गेल्या दोन तीन महिन्यापासून आम्हाला दिसतोय, तर त्यामुळे मी पहिल्यांदा आणला, कारण की यावेळेस म्हटलं चला हे ट्राय करूया, थोडंसं भाजायचे कष्ट कमी करूया, त्यासाठी म्हणून आणलं. तर म्हणजे चव पण कळेल ना आपल्याला कशी लागते काय, तर तसं काही त्याच्यामध्ये चव नाही, त्याच्यामध्ये हळद आणि मीठच आहे. आणि ड्रायफ्रूट्स म्हटल्याप्रमाणे आता तोंडासमोर, आणि हे सगळे डबे हे खरंच इतके इम्पॉर्टंट याच्यासाठी पण वाटतात ना की सगळं डोळ्यासमोर असतं आणि मग ते आपल्याला करायला आपल्याला सुचतंसुद्धा. स्टीलच्या डब्यांमध्ये असलं तर आपल्याला लक्षातसुद्धा राहत नाही. म्हणजे माझ्यासोबत होतं की मी खरंच विसरभोळी आहे असं मला वाटतंय आता आता की मला नाही लक्षात राहत कधी कधी असं होतं. अशा डब्यांमधलं काही प्रॉब्लेम नाही, मस्त दिसतात. त्यानंतर माझ्याकडे असतात ते दोन ते तीन प्रकारचे तेल, एक सनफ्लावर झालं, राईस ब्रँड ऑइल झालं, त्यानंतर राईचं तेल झालं आणि आपलं शेंगदाण्याचं तेल. हे चार प्रकारचे तेल आमच्या घरी वापरले जातात, तर हे असतातच आमच्या. आणि हे तुम्ही एक नोटीस केलं का की इथे जे मी तेलाचं किंवा मी जे काही रॅपर फाडलेले आहे तर त्याचे कोने आपल्याला कट करायचे नाही आहे. पर्यावरणाला थोडासा आपला हातभार म्हणता येईल याला, कारण ते कोने जर कट केले ना तर मग ते परत इकडे तिकडे जातात. आणि असं मी ऐकलेलं आहे की जे आपले जनावरं आहेत जे रस्त्यावर फिरत असतात त्यांच्या पोटात जातात ते, आणि त्यामुळे त्यांना जास्त बा प्रॉब्लेम होतो. आणि रिसायकलिंग अशा छोट्या छोट्या गोष्टी कलेक्ट होत नाही आणि रिसायकलिंगला मिळत नाही, रि होत नाही त्याचं. त्यामुळे जर असे पॅकेट्स तुम्ही फाडत असाल ना तर पूर्ण कट न करता थोडासा कोना कट करा आणि मग ती असं करा की तो कोना त्याच्यामध्येच राहील, म्हणजे ते रिसायकलिंग होऊन जाईल, असे कोणे कोणे बाहेर इकडे तिकडे पडणार नाही. तर हा एक छोटासा प्रयत्न मीही यूट्यूबवरच बघितलेलं होतं आणि ते पटलं मला, त्यामुळे मीही हे करायला सुरुवात केलेली आहे. कधी कधी असं होतं की नाही लक्षात राहत, पण शक्यतो जेवढं जमेल तेवढं मी नक्की आठवणीने हे करत असते. तर तुम्हीही नक्की करत चला, इतकंच मी म्हणेन. जेवढं जमेल तेवढी आपण मदत आपल्या पर्यावरणाला करू शकतो, कारण की त्याचे फायदे हे आपल्यालाच होणार आहेत त्यासाठी. तर इथे सगळं तेल वगैरे सगळ्या छान कॅन तयार झालेल्या होत्या आणि मी छोटासा ट्रे आणलेला होता दोन तीन दिवसाआधी, असा मस्त मोठा आहे, त्यामुळे त्या तीन ते चार बॉटल आरामात मावतात, वरून थोडेसे कप वगैरे सुद्धा मावतात. तर ही मस्त मस्त अशी सेटिंग झालेली आहे आणि हा कॉर्नर एक माझा खूप आवडता कॉर्नर आहे की तो छान दिसतो. त्यानंतर येतो तो सगळ्यात महत्त्वाचा भाग, तो म्हणजे येतो हा माझ्याकडे जो एक मी बॉक्स बनवलेला आहे. आता हे पॅन्ट्री खूप नवीन नवीन पद्धतीने आता किचनमध्ये शिरलेल्या आहेत. पण आपली पॅन्ट्री म्हणजे ती जुनी, एकतर तुम्हाला आठवत असेल तर आपल्या इथे बघा एक एक मोठी स्टीलची टाकी असायची, त्याच्यामध्ये सगळं स्टोअर केलेलं असायचं जेव्हा आई असायची, आईकडे आपण असायचो तेव्हा. त्यानंतर मग ॲल्युमिनियमचे डबे असायचे की ज्याच्यामध्ये एक्स्ट्रा सामान आपण ठेवून देतो. आता मस्त छान छान असे शेल्फ येतात पॅन्ट्रीचे, पण आपल्याकडे तेवढी जागा नसेल तर आपण एक छान छोटासा बॉक्स करू शकतो आणि आपण आपली त्यामध्ये पॅन्ट्री करू ठेवू शकतो. तर हा माझ्याकडे आहे. आणि परत <laughs> प्लॅस्टिकचा न घेता माझ्याकडे हा जो बॉक्स आहे, आपले खूप सारे बॉक्स येत असतात. आपला हा मिक्सरचा बॉक्स आहे माझा, याला जवळजवळ एक दीड वर्ष झालेला आहे, पण मस्त टिकतोय आणि छान चाललेलं आहे त्याच्यामध्येच काम. त्यामुळे मला काही असं वाटत नाही की आपण याच्यावर पण इन्व्हेस्ट करावे पैसे. तर त्यासाठी तिथे ज्या काही एक्स्ट्राच्या गोष्टी आहेत आणि ज्या आता काही चार पाच दिवसात लागतील आपल्याला, त्या सगळ्या गोष्टी मी इथे ठेवत असते, जेणेकरून ते एक तर वरचेवर राहतात, आपल्याला दिसतातसुद्धा आणि आपल्याला लक्षातसुद्धा येतात की येस आपल्याला ही गोष्ट फील करायची आहे किंवा ही गोष्ट आणायची आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला वरच्यावर हव्या असतात. त्यासाठी हा पॅन्ट्रीचा एक छोटासा बॉक्स तुमच्या प्रत्येकीच्या घरामध्ये नक्कीच असणार आहे आणि जर नसेल तर तुम्ही एकदा नक्की असा बॉक्स बनवा जो सतत तुम्हाला दिसत राहील किंवा जास्त त्याची अडचण होणार नाही आणि मग तो तुमच्या वापरण्यात येत राहील. त्यामुळे सामानाचं ना काय होतं की आपण एक्स्ट्रा सामान आणत नाही किंवा आपल्या घरातलं सामान योग्यरित्या वापरलं जातं. हा या पॅन्ट्री बॉक्सचा एक खरंच एक मोठा फायदा असतो. नाही तर डब्यात ठेवले ना तर आपण स्वतः विसरून जातो की आपल्याकडे हे सामानसुद्धा आहे आणि मग ते वरचेवर त्याचा थर लागतो, कधी मग एक्सपायरी होते. तर ह्या सगळ्यामुळे आपलाच लॉस होतो. तर ह्या सगळ्या गोष्टी आपण करायलाच पाहिजे. एक तर आठ आठ ते आठ ते दहा दिवसातनं एकदा ह्या सगळ्या पॅन्ट्रीच्या गोष्टी म्हणा किंवा डब्यातले सगळ्या गोष्टी म्हणा आपण चेक केला पाहिजे. इवन एक्सपायरी डेट बघणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. आपण कधी कधी खूप दुर्लक्ष करतो त्याकडे, तर ते न करता ह्या सगळ्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. तर तुम्ही सगळेजण करतच असाल, नसेल करत तर एक छोटीशी आठवण माझ्याकडून, बाकी विशेष काही नाही. तर शाळेच्या या सगळ्या तयारींमध्ये ह्या सगळ्या गोष्टी येतात आणि मस्त वाटतं जेव्हा आता नेक्स्ट डे छान असं किचन स्वच्छ असेल, पूर्ण सामानांनी भरलेलं असेल. असं किचन कोणत्या गृहिणीला आवडणार नाही, प्रत्येकीलाच आवडतं. आणि हे जे काही सेक्शन आहेत माझे माझे ड्रॉवर झाले, हे ते झालं, तर सगळं सेट करून ठेवलेलं आहे. इतकं सगळं सेट झाल्यानंतर ना स्वतःच्या आवडीचा पदार्थ बनवून खाण्यात काहीतरी वेगळीच मजा. जर घरातल्यांना आवडत नसेल तर मग आपल्या हिशोबाने आपण दुपारच्या वेळी बनवून घ्यायचं. तर मीही तेच करते. तर आज मी इथे बनवते फणसाची भाजी. मस्त कच्चं फणस होतं, त्याला कुकरमध्ये छान वाफवून घेतलेलं आहे वरण भातासोबत. त्यानंतर इथे साधी सिंपल अशी मी भाजी करणार आहे. तर इथे आपल्याकडे जो मटन मसाला आपण जेव्हा चिकन वगैरे बनवतो तेव्हा जे वाटण आपण वापरतो ते वाटण मी इथे घातलेलं आहे. तेलामध्ये राई जिरे टाकली, त्यानंतर ते वाटण त्यामध्ये ॲड केलेलं होतं आणि त्या वाटणामध्ये कांदा वगैरे सगळं होतं, कांदा टमाटर टमाटर नव्हतं, कांदा सुकं खोबरं, परत अद्रक लसणाची पेस्ट, थोडे गरम मसाले, हे सगळं असतं. त्यामुळे फक्त टमाटर आणि तो मसाला टाकते. खूप साधी सिंपल, कारण की एवढं सगळं करून थकायला होतं आणि परत कोण मसाले करत बसणार, म्हणून हे साधं सिंपल एक शॉर्टकट पदार्थ पदार्थ मी बनवते आणि खूप आवडीचा असतो हा. तसं बघायला गेलं तर हा पदार्थ आमच्या इथे आमच्या फ्लोअरवर तिघी जणींना आवडतो, त्यामुळे हा पदार्थ मी नक्कीच आवडीने बनवते, कारण की मग आम्ही शेअर करून मस्तपैकी एन्जॉय करतो. तर इथे हे आपला मसाला छान शिजलेला आहे, झाकून शिजवला शिजवलेला होता मी. त्यानंतर त्यावर कोथिंबीर टाकलेली होती आणि मग आपण यामध्ये आपले सगळे मसाले ॲड करणार आहोत. इथे हळद टाकलेली आहे, धनाजिऱ्याची पूड, थोडासा गरम मसाला, थोडंसं लाल तिखट. माझ्याकडचे जे तिखट आहे ना ते जरा जास्तच तिखट आहे, थोडा रंग येण्यासाठी म्हणून मी काश्मीरी लाल मिरचीसुद्धा ॲड करते. तर आणि त्यावर मस्त असं गरम पाणी, कारण की तर्री आली पाहिजे आणि मस्त अशी रस्सेदार भाजी कोणाला आवडत नाही. तर अशी छान भाजी म्हणतात ना याला एक चिकनच म्हटलं जातं, व्हेज चिकन. <laughs> कसं वाटतं ना नाव, व्हेज चिकन. तर हे सगळे परत मसाले छान शिजवून घ्यायचे आहेत आणि त्याला झाकून ठेवले ठेवलेलं आहे, जेणेकरून ते मसाले छान शिजणार आणि त्याच्यावर तेलाचा जो तवंग येतो ना तो छान येतो आणि आपली भाजीही मस्त लागते त्यासाठी. तर इथे झाकून मी शिजवून घेते व्यवस्थित. तोपर्यंत बाकी इतर आपल्याकडे काही कामं असतात ती करून घ्यायची. आणि बघा हे छान मसाला शिजलेला आहे आणि त्यावर पटकन आपल्याला टाकायचं आहे ते आपल्या चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याकडे जर कसुरी मेथी असेल तर तीसुद्धा ॲड करायची आहे, मी सुद्धा इथे ॲड केलेली आहे. आणि बस अशा छान अशा भाजीला मस्त चव येते. त्यानंतर आपले जे फणस आहे ते सगळे ॲड करायचे आहेत आणि मग आवडतीनुसार पाणी. आता कोणाला घट्ट आवडते, कोणाला पातळ आवडते, तर तुम्ही तशी करू शकता. कारण ही भाजी भातासोबत म्हणाल, भाकरीसोबत म्हणाल, चपातीसोबत म्हणाल, कशाही सोबत खूप छान लागते. एकदम असं वाटतं की येस आपण चिकनच खातो. मीही खाल्लेलंच आहे चिकन, मी नाही म्हणणार नाही, त्यामुळे असं फील येतं. पण ही फणसाची भाजी तर जाम फेवरेट आहे, चिकन तर फेल आहे याच्यासमोर. <laughs> आता नॉनव्हेजवाले म्हणतील चिकन चिकन असतं, पण येस आमच्यासाठी हेच खूप आवडीचं आहे. तर माझ्या दोन मैत्रिणींना दोघींनाही एक एक प्लेट. आणि हे बघा माझं छान असं ताट रेडी झालेलं आहे. तर आजचा दिवस खूप छान असा गेला. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. चला भेटूया उद्याच्या एका छान व्हिडिओसोबत.